सुरू न झालेल्या महामार्गाच्या कामासाठी काणकोण येथील दिव्यांग असलेल्या उमेश पागी यांना चहाचा गाडा हटवण्यासाठी प्रशासकीय पातळीवरून वारंवार दबाव आणला जात आहे झाले नसताना गाडा हटवण्यासाठी हो सरकारकडून दबाव आणला जात असल्यानं त्यांनी खंत व्यक्त केली उदरनिर्वाहाचे हे एकमेव स्रोत असल्यानं काम सुरू होताच हा गाडा हटवला जाईल असं त्यांनी सांगितलं आणि तू माहिन गाड काढ म्हणून सांगता पहिले काम स्टार्ट करा काम स्टार्ट करता हा गाड काढा म्हले ना म्हणजे पहिली गाड काढ म्हणून पहिली गाड काढ म्हणजे कोणता किती काम हो किती खापले आमच्या आम्ही सांगा बालू की खापे तू की खाता ते खाम पाल मा हा गाड काम द्या म्हले ना काम काम दिवपानं काम दिवस ते आपण बॉर्मेंटान सांगलं बाल काढ म्हण कोण गोरमेंट गोव्हर्मेंट म्हणले कोण ગવર્મેન્ટ કોણ ખબર અગે ગવર્મેન્ટ મની તું ગવર્મેન્ટ મની હું બી ગવર્મેન્ટ મળે ગવરમેન્ટ સગી મળે તું એક ગવર્મેન્ટ નહીં તું સારું હું ગાડ કાઢી સારું સહુને હવે રેડી વ

अजून म्हणजे काम स्टार्ट करून काढू म्हणता काम स्टार्ट पवले त्यांना काढले काम स्टार्ट काढू शेतकऱ्याचे हायवेच्या साईडीच्या जे गाडी असतात त्यां एई इतले इतकं सजयतात आणि हा खास करून बाब उमेश हजे फुड्यान आयल्ला आसा एक हँडीकॅप मनीस आणि या हँडीकॅप दुसरा रोजगार काहीच ना हेजेर या टी स्टॉलाचे कितें करून आपले पोट भरता आणि ते तुम्ही ते काढा म्हणता ताणी सांगले तू जे हायवेचे काम स्टार्ट जातले त्यांना आपण तो काढतो आज किती झाला श्रीमंताच्या लोकांनी वडलो वडल भिज्य बांधला रस्त्या सैडिच्या ताजे काही कोण हे करना येई पावना जेई भावना ही भावना ई भावना कोणूच भावना ते फक्त बारीक तुमच्या देता जे हा एक त्यांचेकडे विनंती करता जोपर्यंत तुमचे काम स्टार्ट नाही तोपर्यंत या लोकां सजनाका आज जर जे गाडी घालून असतात ते तितले आमचे लोलयेचे नागरीक आणि हा खास करून सगळ्याकडे अपील करता खास करून लोक नागरिका लो, लो नागरिकांकडे हांक सपोर्ट करतो कारण हां दुसरं रोजगार काय ना ह्या गाड्याचे ते पट भरतात आणि समज व गाड जर त्यांनी काढलो जर रोजगार कोण दिला त्याचे पोट कसे भरतले असं तर हँडिकॅप आणि हे तसे तुम्ही पळला हे स्ट्रक्चर जे असा ते लाकडाचे काढपा एक दोन मिनट सुद्धा नाका ते तर त्याने के रिक्वेस्ट केलं त्यांना आम्ही तुका जे कायवे काम ही स्टार्ट असले त्यांना काढत म्हणून तरी सुद्धा येऊन त्यांना जबरदस्त सजयतात मेंटली टॉर्चर जात मेंटली फ्रस्ट्रेट जे आणि जबाबदार कोण आयज स्वतंत्र झाला दीस पण खरंच आम्ही स्वतंत्र असतात काबर ना कारण श्रीमंताक वेगळो कायदो आणि गरीबांना वेगळो कायदो हो सिलसिला चालू असा बरोबर खंच्या गव्हर्मेंट ऑफिसां गेलो जे पैशकाराली कामं फास्ट जातात आणि गरीब मंशांनी कामं सुशेगाद जातात हजेवल्या असं दिसतं की गरीब लोक असा तो अजून स्वतंत्र झाला फक्त श्रीमंत झाले का दिसतं काय ना आयज आपण पळतात उमेश पगी म्हणतात हँडिकेप असा तागी एक हात आणि एक पाय चालला पहिली तो टेलरिंग करतालो पण जेव्हा ताका अकस्मात तक कर्नाटका एक्सिडेंट झाला आणि त्यांना ताका हँडीकॅप आले आणि तांकां ताणे बारीक एक गाड असो बांधला आणि तातून तो आपला उदरनिवार करता हाजेर वडल्याशे काय सुटना गाडी जरी चलयता तेना एक चारशे पाचशे रुपया मेळटा दिसाक पण तातून तागेलो घरचो घरचा चलता खरो हँडीकॅप जर दे असं गरमेंटान सोदून काढून एक पिवनचा तरी सुद्धा त्या पोस्ट दिला जे काम शकता पण सरकार तसे त्यांचेकडे पळना फक्त येता आणि म्हणता तुमची गाडी जी असतात तुमच्याकडे हायवेचे ते हायवेचे वे गाडी काढत आम्ही आता रोखेच हायवेचे काम सुरू करतले म्हणून हज्या पहिली दोन वर्षा पहिली सेम तांगे त्यांड्यात घटी सुद्धा मागले जाती बेगीन गाडी काढात आणि आम्ही हंगा हायवे सुरू करता करतात त्यानंतर इन रोज न्यूज हायलायट करून दाखवला त्यानंतर ही खरी गाडी प्रक्रिया स्टॉप झाली आणि सारखे दोन वर्षांनी आता हे परतून आयल्यात आणि म्हणतात की तुमचे गाडे असा काढा म्हणून गाड्यावाल्यांनी सांगले तुम्ही जे हायवेचे कामलेलं आणि करतात ते एक गुळे ना दुसरे पळे तुम्ही काम सुरू केले की अर्धार पावलं सांगात आम्ही आमगेल्या स्वतःच्या पैशांनी एक गाडी घाल्या ते काढतात जोपी बांधल्यात काढतात म्हणून पण अजून म्हणजे ते सांगनात की केन काम सुरू जातले म्हणून लागून जे गाडेवाले असतात आणि गावचे लोक मागतात की जे लोक आपले उदरनिवा करतात त्यांच्या पोटारखात जे काम स्टार्ट झाले आणि हंगा एक अर्ध किलोमीटर असा तांकां सांगात कारण हे मोडपा वडले म्हणजे एक वर पुरो त्याच्या वर लागची ना पण त्याने सांगला की जर तुमचे काम सुरू झान हांगा पावले की आम्ही आमच्या स्वतःच्या पैशांनी हे मोडतात पण जो वेळपर्यंत काम सुरू जायना तो वेळ करून आपण कितें तरी उदरनिवा दियात आनी सरकारान तांचे खातीर एक खंय तरी बारीक सर्वीस बारी तरी दिवची किंवा सायडीच्यान एक जागो दिवचो दिवस करून हे बारीक गाडो आसा तो दुसरे कडेन तरी घालून तांचो उदरनिवा जावचो म्हण इन गोवा खातीर खात्रीशांत प्रभू गांवकार काणकोण